Big supporter,
हो, स्केल आहे तुझी, हे बरोबर बोलतो.
thank you so much. कसं असं असतं ये हा ये ये
मी मोठेपणा नाही सांगत, मी आज ज्या पण आहे, त्या तुम्हाला माहित आहे खोटा बोलत नाही मी, सगळा खरं सांगता.
नाही मी मी तुझ्या आहे.
आज ज्या मी इथून सचिनच्या दुकानाचे जेवढे बी कपडे नेतो, लग्नांचं बोला, कुर्ते बोला, फॉर्मल कपडे बोला.
गाईस मस्त पैकी एकदम ब्लाऊज भारी घेतले ना. पण मला काय आठवण आली माहिती का तुझा ब्लाऊज बघून श्या? जेव्हा नवरा वरात निघतं तेव्हा त्यांच्या डोक्यावरती झुंबर असतात, ते झुंबरला झालर असतं.
त्यांनी ना जो तुझ्या नावाशी येईल ना त्यांनी तुला फॉलो केलेला पाहिजे.
असा काय
हा, मग त्याला फुल डिस्काउंट,
हा, त्याला फुल डिस्काउंट, फुल डिस्काउंट.
फुल डिस्काउंट.
आतून स्कीम ती लास्ट पर्यंत.
त्याला फुल डिस्काउंट. ज्याने तुला फॉलो केलेला असेल ना भाई, तुला फॉलो करून जर दाखवला बाबा मी सॅमी कलनला फॉलो, हा परमनंट फॉलो, फक्त दुकानाने येईल त्याला फटकन तो तुला follow.
हा हा. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज सुद्धा आपला शूट आहे आणि गणपतीची गाणी नक्की बघा तुम्ही, खूप सारा प्रेम द्या गाण्यांना. आणि आज आलोय मी कुठल्या स्टुडिओला, तर चला तुम्हाला दाखवतो मी. नमस्कार, कुठल्या स्टुडिओचं नाव का तुझे?
नमस्कार. स्वर्गंगा.
स्वर हा तो बघ तो बघ तिकडेच ना स्वर गंगा स्टुडिओमध्ये आलोय. आणि भावाने मला कधी काल पर कालच फोन केलास ना?
कालच रात्री.
काल फोन केला ना, आज लगेच हाजीर.
डायरेक्ट शूटला.
भाई कोणाला नाराज नाही करायचा. जब तक नाम चलता है तब तक चलने दो, जिस दिन नाम गिरेगा उस दिन कोई नहीं पूछेगा. बरोबर का नाही?
एकदम बरोबर.
घमंड नाही करायचा फेमस असल्याचा, तर बरोबर का नाही? जे दिवसाला आपण घमंड करू ना, आपला मास पब्लिक बरोबर अशी उतरवतो ना, बेकार उतरवतो.
एक नंबर.
म्हणून बाबा घमंड नाही करायचा या गोष्टीमध्ये. भले नाही पैसे भेटले तरी चालतील कुठेशीन, काम करायचा, काम करून यायचा. तर चला गाईच, आता मस्तपैकी आपण चला my big supporter,
त्याच्यातच स्केलवर
हो, स्केल आहे तुझी, हे बरोबर बोलतो.
thank you so much. कसं असं असतं ये हा ये ये अपना सपोर्टर है भाई. मैं अभी क्या बोला तेरे को?
डमडम
चिंग टपाके डमडम. <laughs> चला गाईस, मस्त पैकी एकदम ब्लाऊज भारी घेतले ना. पण मला काय आठवण आली माहिती का तुझा ब्लाऊज बघून श्या? जेव्हा नवरा वरात निघतं तेव्हा त्यांच्या डोक्यावरती झुंबर असतात, ते झुंबरला झालर असतं.
काय पण मग त्याच खाली लागलं.
<laughs> बरोबर आहे ना? पण आता आपण गंटन चेंज करू,
तू घेऊन दे मला.
मी घेऊन देईन तुला.
जाऊ दे, या सीझनला हीच गंठन दिसणार प्रत्येक घरात.
नाही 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 पण हे गणपती वाहू दे, गणपती झाल्या मी तुला गंटन जेवून देता.
हा, साधीच दे, वन ग्रॅमची सोन्याची नको दे.
हा वन ग्रॅमचीच देता, पण भारी देता, भारी टॉपची एकदम.
चालेल, या सीझनला हीच दिसणार का?
पण फक्त तो लोकेशन मला माहिती नाही, तुला लोकेशन यायला लागेल.
अक्षताला माहित आहे ना
फायनली आपला शूट झालेले आहे. दादा आता तुमच्या शूटला किती वाजतील?
आता आमच्या सुटला साधारणतः सात वाजतील.
चैनी असली आहेत की नकली आहेत?
चैनी.
भारी आणले शूटसाठी.
तब्बल सात वाजतील.
तब्बल.
आणि अश्विनला सकाळी सात वाजता सातच्या गाडीला आम्ही अलिबागला अलिबागला आरामामध्ये सोडून देऊ.
नाही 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 नाही, आमचा गाणी गायचा बाबा, आमचा गाणी गायचा तिकडे.
नाही नाही, माझा पेपर आहे, मी आजच झाले.
चला गाईस बघा मस्तपैकी गणपतीची मकार बघा, मस्त गणपती बाप्पाला सजवले, एकदम भारी वाटतंय. अश्विनी अशिरा ना मी तुझा ना जागेच फोटो करा इकडे इकडे ना, म्हणजे थंबनेलला ठेवायला रे या कच्चा.
घे लगेच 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 अश्विन घे.
चला मस्तपैकी आपला गाणी कधी येणार आहे?
कधी दोन तीन दिवसात लगेच येईल.
पंधरा मिनिटं उरावा
नक्की?
हो, आणि खूप गा मस्त गाणे, सुपल्यांचा पार्ट टू सारखाच आहे ना.
त्याचा अर्धा तास पंधरा मिनिटं उरा पाहिजे.
हो हो सेम सेम. आणि तो तुझा गाणी पडली त्याचं नाव काय?
जाते मी माहेराला.
आणि त्याच्यामध्ये कडवा आहे ना लास्टचा मोदक आणि पोळीचा.
हो, गण मोदकचा, पुरणपोळीचा, तांदळाच्या खिरीचा, त्याच्यावर रील्स बनवा.
आणि नक्कीच हो, आणि मला कॉलॅप करा.
मला पण, आम्ही दोघं एक्सेप्ट करू.
येस, आणि लवकरच आम्ही तुमच्यासाठी नवीन गाणी कुठला घेऊन येणार हा?
हा गण
घागरा हे लोग ऐसे चलेंगे घागरा. <laughs> तर चला आता आम्ही हा तो गणपती झाले, आता आम्ही शूट करतो.
ठीक आहे, तो गणपती झाल्यावर येईल.
चला आलो शूटवरून जाऊन आणि येता येता सचिनची पहिला भेट घेतो. भेट घेण्याचं कारण म्हणजे आपलं गणपती जवळ आले आणि गणपती जवळ आल्यानंतर तुम्हाला माहित आहे दरवर्षी काहीतरी नवीनच शिवतो, पण मला फंकी कपडे नाही घालायचं, कारण की फंकी कपड्यांचा झाराचा पूर्ण स्टॉक घरात पडले. तुम्हाला दाखवीनच उद्याच्या ब्लॉगमध्ये किती कपडे नवीन पडले घरात. पण दरवर गेल्या वर्षी बर्थडेला सचिनने मस्त गिफ्ट दिलता मला एकदम भारी. ए असं फोन येतात ब्लॉग बनवत असल्यावर याऊ दे जाऊ दे, कोणता तरी कामात असेल. पहिले भेटू आपण सचिनला. सचिन काय बर्थडेला काही आणले, गणपतीना काही आणले
शेट बोला ना. मी बड्डेला घेतला गणपती, तुला एवढं कुर्ता यायला तू अख्खं हे सगळं घ्यायला तू.
हे सगळे?
हा सगळं.
बबल्या
तुला जो पाहिजे तो शिव बिंदास.
कसा रेट कसा आपलीकडे?
रेट विचारायचा, फक्त कपडा शिवायचा.
रेट विचारायचा नाही, कपडे शिवता.
हा, फक्त कपडा शिवायचा.
तर चला, तर आता आपली वेळ आलेली आहे तुम्हाला शर्ट पीस आणि कुर्ता दाखवायची. तर पहिला तुम्हाला इथून दाखवत आहे बघा, मला येत जाम पटल्या मगाचपासून यांच्या दोघांवर नजर, पण काय करू आता फॉर्मल शिवून काही फायदा नाही आहे. गणपतीची सीझन चालू आहे ना, आपल्याला तुम्हाला माहीतच आहे गाण्यांचं फेऱ्यांचे गाण्या कुर्त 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 लागतं घालायला, ते सगळं नवीन कुर्तं आले आवड जबरदस्त कुर्त आहेत ना, राज भारी भारी आहेत. तुम्हाला दुसरे एक गाण्यान तुम्हाला बघायला भेटल.
तुला दिला मग ह्यो कुर्ता आता.
यो बघा, यो मिनी शिवले, तुम्हाला नक्की गाण्यान बघायला भेटल. आणि विवेक फोर्जीनी यो शिवले आणि आता मिनी यो आणि यो शिवाला दिले. आणि इकडे बघ, यो पण भारी आहे सचिन, यो पण दे शिवाला.
फॅब्रिक भारी कपडे.
नाही खरंच सांगतो शिवाला दे मला यो. आणि गाईस तुम्ही बघा हे कुर्त, कुर्त्यांचा पीस नवीन स्टॉक आलेला आहे. जर तुम्हाला सचिन कलेक्शन दुकान जर माहित नसेल ना तर तुम्हाला मी लोकेशन सगळं सांगता, लाहोटी कंपाऊंड. आणि हे गाला नंबर किती आहे?
बारा लावटी गॅलरी
लाहोटी गॅलरी,
लाहोटी गॅलरी.
गॅलरी शॉप नंबर बारा बारा.
हा गा आपला गाला नंबर, शॉप नंबर, शॉप नंबर बारा. बबल्या तुझा
शॉप नंबर आठ, लाहोटी गॅलरी.
लाहोटी गॅलरी.
समोरासमोर आहे आमची दोन्ही दुकान.
दोघांची आणि दोघं मावशीचीच पोरं आहेत ती, असं काही नाही याच्या दुकानात त्याच्या दोघांच्या दुकानात जा तुम्ही.
आणि नक्की या गणपतीसाठी जबरदस्त स्टॉक आलेला आणि जबरदस्त माल.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे
आणि तुम्हाला माहीतच आहे सचिन, हे बघा गाईस, यो एक हा यो पण शिवले मिनी, यो पण शिवले.
यो पण त्याला शिवले ना,
अरे मिनी कुठले कुठले शिवले ते दाखव ना.
बरंच शिवलं नाही यो.
यो बघ, यो यो देवानी शिवले, यो देवानी शिवले. आणि अजून मिनी कुठला कुर्ता शिवले ते दिवशी रक्षाबंधनच्या दिवशी मिनी घातलेला. यो मिनी फेऱ्यांच्या गाण्यासाठी ठेवले. यो बघ, यो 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 हम्म यो कुर्ता तुम्ही बघलाच असेल, ते दिवशी घेतले.
हा, यो. मी पण दिले ना रे यो.
बघा कसं कुर्तत आणि जबरदस्त माल आलेला आहे.
अजून व्हेरायटी भरपूर आहे, येणार आहे.
आणि हे बघा, हे लग्नांसाठी तुम्हाला भेटेल. लग्नांचा आपण नंतर ब्लॉग बनवू, जाम टाइम आहे ना.
नंतर टाइम आहे लग्नासाठी, गणपती झाल्यावरती, गणपती झाल्यावरती मला
हा गणपती झाल्यावर मालच येणार.
सध्याचा जो स्टॉक अवेलेबल आहे ना तो गणपती आणि नंतर नवरात्रासाठी आता.
यो जो आताचा जो माल आहे यो
आणि याच्यामध्ये एक्स्ट्रा नंतर येईल तो दिवाळीसाठी वेगळा येईल, कारण स्टॉक सीझन वाईज चेंज होतो.
दिवाळीसाठी नक्कीच या वर्षी या वर्षी तुम्हाला नक्की सचिनच्या ना बबलूच्या दुकानाचे आपण रील बनवू. तुम्ही टेन्शन घ्याऊ नका, जबरदस्त एकदम नवीन करू.
काहीतरी नवीन करू आपण आता, काय
आणि तुम्ही बघतच असतात.
कॉपी करतो तरी आपली जाम जण अलाउड जय कॉपी करतात.
हा हा लावटीमध्ये कॉपी करतानाच तुम्हाला माहित आहे सॅमी कालनची ड्रेसिंग बघायसाठी काही लोक मला फॉलो करतात आणि ब्लॉग मध्ये पण बघत असतात का सॅमी कालन काय ड्रेसिंग मारते.
दीपक, याच्यातलं टाका बघ जरा, याच्यातलं टाका बघ जा माझ्या तर.
तर माझ्या बर्थडेला नक्की बघा ड्रेसिंग काय असणार आहे. आणि आणि या वर्षी सचिन करून, हा मी रेडीमेड आणले, या वर्षी मी सचिन करून नाही घेतली.
बर्थडेला मी ड्रेसिंग दिली नाही त्याला, त्यांनी रेडीमेड आणलाय.
जाऊ दे, भाऊस हर टायमिंगला मला सपोर्ट करीत असतं. आज मी म्हणजे माझी मी मोठेपणा नाही सांगत, मी आज ज्या पण त्या तुम्हाला माहित आहे खोटा बोलत नाही, मी सगळा खरा सांगता.
नाही भाई, मी आहे, मी तुझ्या मुलं आहे.
आज ज्या मी इथून सचिनच्या दुकानाचे जवळ बी कपडे नेतो, लग्नांचं बोला, कुर्ते बोला, फॉर्मल कपडे बोला, तो मला पीस देतो, मी फक्त टेलरची शिलाई देतो बस.
अरे पण मी कसं सांगतो, आपलं दुकान तो वार एकच आहे घरचा, काय वेगळा आहे, काय वेगळा आहे का?
हा दुकान आपलाच, असा नाही काही आम्ही गाडीचा नंबर पण एकच जायचं होतं.
हा, आपला सगळा एकच आहे भाई बॉन्डिंग, पैशाशी घेणं देणं नाही आपल्याला.
आणि यांचा यांचा आई बापा पण असा ना आवरा जीवलं होतं ना, कोंबडा कापून ठेवलेला पण जेवायला नाही गेलो का.
अरे तुम्ही फसवला आईला, आई मला बोलत होती माहिती आहे का, कोंबडा आपण काय बोलत होती, कोंबडा आणलेला बाप सगळा आणला होता, आई मला पिसावली.
अरे पण बबलू तू सांग, आता माझा गुरुवार चालू होत.
नाही सांगायचं नाही भाई, काय माहिती आहे काय, हे बघ
अरे भाकरी लागले ते पंधरा भाकरी लागली आई.
ए गुरुवार चालू होत पण यांच्या आईला माहित नव्हता.
तुझं गुरुवार गेलं, गुरुवार बायांचं असतात.
त्याला उपास होता.
नाही नाही उपास होता ना
हा बाई शिर्डीला जाताना चालत
हा
ते पण, आणि दुसरं पण चालू होतं बाहेरच. ए यो खरंच काप ना सचिन, व्हाईट
पण
आपण ना
पॅन्ट यो जाम भारी वाटेल, पण याच्या पॅन्ट कुठली दिसेल माहित आहे का भारी?
आता माझी बायको माझी वेगळे असतील बघ ते.
मस्त आहे.
अय कुठला वाटेल माहित आहे का? याच्या व्हाईट चमकी पॅन्ट एकदम त्याची फिट शिवता बघ ती टॉकरी राज भारी.
जा रे त्यांचं डिझायनर. नाही आता भाई तुला अमिताभ बच्चन बनवत आहे
<laughs> बाई बबलूनी ड्रेसिंग अशी चॉईस केली ना, म्हणजे मिनी त्याला सचिनला सांगला की मला असा असा पीस पाहिजे, सचिननी दिला पण डिझाईन बबलूनी दिले बाबा वन साईड.
भाई अमिताभ बच्चन एक नंबर चालेल, काही पण बोल.
हा नवीन फॅशन ना.
अमिताभ बच्चन
रुपासला घेऊनच अरे रुपांशला त्याला बरेच कपडे ठेवले मी
अरे बाबा, शालन जातं, क्लासला जातं. आणि स- हे बघा, भरपूर दिवसापासून अ, सचिन सांगत रुपांशला आण आणि याचा भाऊच नितीन, नितीन बी सांगतो रुपांशला आण, टाइमच नाही.
छकडेवाला नितीन बोल, छकडेवाला नितीन.
हा शेकडेवाला शेकडे बाबा, प्रतीक प्रतीक म्हात्रे तर राईट आहे ना, तो तो त्याला काही बोलायचं नाही, डायरेक्ट भाई बुक्की टेंगुल. <laughs> गाईज पीस बघा तुम्ही, पीस बघा, एकच नंबर दिसताना, एकच नंबर.
दुसरा
काही बोला, गणपतीसाठी ना जबरदस्त आहेत. आणि हा कलर भरपूर आहेत.
अजून बरेच कलर आहे त्याच्यामध्ये, कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये, ठेवले नाही मी अजून.
हे बघा इथं बघा, इथं बघा, हे बघा, ठेव ठेव ठेव, मस्त ठेव.
आम्ही ठेवतो, आम्ही ठेवतो इथं.
हे जे हे बघा गाय, स्टॉक बाय स्टॉक. ए यो बा, यो बा, यो बा, कडक आहे, यो बा.
यो यो पण कडक आहे, यो पण कडक आहे,
हा यो पण भारी आहेत रे. हे बघा गाईज, बघा तुम्ही भरपूर दिवस बोलतात ना कमेंट मध्ये का सचिनच्या दुकानाचा ब्लॉग बनव, सचिनच्या दुकानाचा ब्लॉग बनव.
यो यो पण भारी आहे.
आज सचिनच्या दुकानाचा ब्लॉग बनवला मी, कारण की माझा शूट होता भिवंडीला आणि भिवंडीच्या मी डायरेक्ट इथंशी नल्या इथं आले आले इथं बघा, ये पीस बघा भाई, एक नंबर. बाबले तुझ्या दुकानांचे आणलं की खतरनाक.
हे सगळं आमचं मिक्स
आमचा एकच आहे,
याचं दुकान आणि
असतं भाई,
आमचा एकच आहे, एकच आहे आमचा.
त्याचं दुकान एकच आहे आणि टेन्शन घेऊ नका तुम्ही.
वेगळा नाही भाई.
हे बघा कसं आहे रे पीस.
हा स्वस्त स्वस्त आपल्या गावात स्वस्त आहे.
तो भाई तुझं नाव सांगला ना तुझा, तर त्याला फुल डिस्काउंट मध्ये भेटेल.
हा
आपण
त्यांनी
ना तुझे
डिस्काउंट तुम्हाला
प्राइस नाही विचारायचं भाई,
हो भाई डिस्काउंट दिसत.
माहित आहे पहिले कस्टमरला.
काही विचारायचं नाही भाई.
आणि सचिन लाहोटी कंपाऊंड मध्ये अं, ज्या हे सचिनचे दुकान आणि बबलूचे दुकान, मयूर नाईक
फक्त भाई त्यांनी ना जो तुझ्या नावाशी येईल ना त्यांनी तुला फॉलो केलेला पाहिजे.
असा काय
हा त्याला full discount,
हा मग त्याला फुल discount,
full discount.
full Discount आजपासून स्कीम ती लास्ट पर्यंत.
त्याला फुल डिस्काउंट.
<laughs>
ज्याने तुला फॉलो केलेलं असेल ना भाई, तुला फॉलो करून जर दाखवला बाबा मी सॅमी कलनला फॉलो, हा परमनंट फॉलो, फक्त दुकानात येईल त्याला फटकन तो तुला फॉलो करील, बाहेर जाऊन तो अनफॉलो करील, त्या
हा हा
आणि आमचा काय
चालणार नाही भाई.
नंतरला नंतरला तोच फोटो जेवण
हा हा ते नाही चालणार, डायरेक्ट परमनंटली फॉलो पाहिजे भाई त्याला.
<laughs> एक नंबर ऑफर आहे काही, जबरदस्त जबरदस्त.
फक्त डायरेक्ट डायरेक्ट तुला नाही, तुला जर फॉलो कर केलेला असेल त्यांनी, त्यांनी फक्त दाखवा मी सॅमीला फॉलो करतो,
हा
तसे अख्खा आपले फॅन फॉलो आहेत भाई तुला.
हा हा ते नाही मग त्याला भाई फुल डिस्काउंट, त्याला डायरेक्ट वेगळा डिस्काउंट लागेल.
हो तर काही ज्यांनी मला फॉलो केला असेल परमनंट फॉलो, त्याला फुल डिस्काउंट भेटेल बबलूच्या दुकानात आणि सचिनच्या दुकानात. तर नक्कीच
कसं आपण कस्टमरला कमवत नाही असतं पैसे, आपल्याला फक्त खुश करायचं कस्टमर, आपल्या गावाला सगळी खुश करायचे बस.
सगळे खुश. आणि इथे म्हणजे आपला मयूर नाईक, प्रतीक म्हात्रे, आपला केतन पाटील सिंगर, आशिष म्हात्रे, परेश म्हात्रे, आपला रुपान सुद्धा आणि सर्वजण येतात लाहोटी कंपाऊंड.
परेश दाबून येतो.
जबरदस्त कपडे भेटतात. आणि या तुम्हाला जर ना डिझाईन पाहिजे असेल ना डिझाईन, तर मी स्वतः म्हणजे डिझाईन मी आणतो.
सीझन वाईज कपडा येतो आपल्याला, सीझन वाईज कपडा येतो.
हा पण दोन लग्नांना मला डिझाईन यांनी दिली त्या बबल्यानी,
आता कसं गणपती म्हणून कुर्तं
नाही भाई डिझाईन मी करणार नाही.
आणि बर्थडेला गेल्या वर्षी सचिननी दिली ती.
काहीतरी युनिक द्या आता.
युनिक युनिक.
कसं आहे भाई तुला माहित आहे ना, अं, बंगला बनणार वेगळा असतं, <laughs> पण मेन डिझाईन इंजिनियर देतं आणि त्याचा मी आहो.
हा हा <laughs> तर चला तुम्ही या नक्की सचिन कलेक्शन, सचिन कलेक्शन मध्ये या. सचिन कलेक्शन, सचिन कलेक्शन. बबलूचा ना, बबलू तुझं नाव का बबलू ना?
बस बबलू कलेक्शन
बबलू कलेक्शन समोर समोर दुकान आमचं दोन दुकान, काय प्रॉब्लेम नाही.
बबलू कलेक्शन समोर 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 समोर.
इथं मालिक आमचं एकच दुकान आहे,
तर नक्की या. ए असं फुल ऍड्रेस सांगा दोघं पण, म्हणजे तसं समजल. अ, ठाण्यावरून कसा यायचा, भिवंडी आणि वसईवरून कसा यायचा.
लाहोटी कंपाऊंड. वसईवरून ट्रेनने आलं ना
हा,
अंजरवाडा
कांजूरपटला उतरलं ना तर लाहोटी कंपाऊंड सांगितलं कोणी सोडतो इथे.
आणि जर पनवेलवरून कोणाला यायचं असेल तर भिवंडी मार्केट.
भिवंडी मार्केट टाका, लाहोटी कंपाऊंड टाका ना मॅपवरती लगेच येतो.
हा, आणि मी आता डिस्क्रिप्शन मध्ये नंबर, सचिनचा नंबर असतो तुम्हाला, तुम्ही तर बघतच असाल, ते नंबरवरती जा, सचिनला फोन करा आणि विचारा.
स्पेशल कस्टमर आला आपला,
भाई स्पेशल कस्टमर भाई, क्या
स्पेशल कस्टमर
कनन शेठ, कनन
बात,
कल्याण भाई.
शेठ,
पूरा दे दो,
हा पुरा
पूरा दे दो. अरे भाई ने पूरा ले लिया, पूरा ले लिया.
कनन तेरे को पूरा क्या?
पुरा बोले तो एक एक पीस चाहिए का पूरा टाका चाहिए तेरे को?
एक एक कुछ, एक एक.
पूरा ताका
हा यांना पोडा रसकला ना
कनन
ए कौन सा चाहिए,
कनन तेरा बर्थडे है क्या? कनन बर्थडे है क्या तेरा?
क्या चाहिए? मामा नागलो, मामा नागलो.
अरे क्या खाणार आहे
कसा बा मरोला मरोल भाई हो चांगला.
भाई? आमचा इडलीवाला आहे भाई, पैसे कधीच बोलणार नाही आम्ही.
इटली वाला आहे रे,
किती इडली का
भाई, फुल डिस्काउंट असतं,
असं आहे काय?
फुल डिस्काउंट असतं आम्हाला.
तर चला, हा ना, तर चला आता मी पण निघता घरा, कारण की सकाळी दहा वाजता आले मी शूटला गेलतो.
खाली सांबर चटणी जास्त असत.
चल भाऊ, तो पीस घे म्हणा, दे पीस तो.
फक्त शूट
सर रे सर.
फक्त शूटला येऊ ना, घरी येताना आमच्या शूटला कनन
हा हा.
अरे फसवता नाही, टाइम फसवता.
हे येत नाही जेव्हा फोन नाही करीत. अरे याची मजा नाही याला ना स्टेटस बघला तर फोन केला मग कुठं बोलते इथे शूटिंगला बरं गावात येऊन सुद्धा फोन नाही करीत.
कन्नड़ तू कॉलेज आएगा ना तो मालूम तेरे वो लोग बोलेंगे
बरं
तर चला चला, एक नंबर ब्लॉग झाला, दहा मिनिटाचा कंप्लीट झाला, जबरदस्त भाई, एकच नंबर झाला. असं असलं ना सचिन कलेक्शन मध्ये पोरा, आपण असंच बनवीत जाऊ, एक रुपयांना आणि जाऊ आपण.
ही सुरुवात आहे भाई, ही सुरुवात आहे आपल्या.
हा आता सुरुवात झाली आजपासून बबले, आजपासून सुरुवात.
आता नेक्स्ट फार्म हाऊसला भेटू.
नाही आपण पब्लिकला खुश करू आता, पब्लिकला खुश.
नाही नाही नाही, आता इथं ग भाई पब्लिकला खुश करू,
फुल डिस्काउंट. फक्त तुम्हाला ना सर्वांनी जे सांगितलं ना ते सूचनेचं पालन करा. फक्त सॅमीला फॉलो केलेला असला पाहिजे, दाखवला पाहिजे का याला फॉलो केले.
पालन करा. हा हा
हा फक्त तात्पुरता नाही, फक्त तात्पुरता नाही, फक्त का तुम्ही सॅमीच्या नावान फुल डिस्काउंट साठी याल, फक्त त्याला फॉलो केलेला असेल, बाहेर जाऊन अनफॉलो कराल बाई, त्या चालणार नाही.
बरोबर, चालणार नाही. परत तुम्हाला फोन करू, तोच पीस जेवणा सांगू का फॉलो साठी का बोलता?
हा.
मेरे को फॉलो करो. ए आप
आपका, हा आपका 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 ये कर रे कर, सबस्क्राईब कर दिला भाई, एक सबस्क्राईब वाढला भाई, क्या बोलती है पब्लिक.
एक पड गया अपना भाई.
फॉलो करो सब लोग.
हा तर चला ब्लॉग मी आता इथेच एंड करू का नको, तर बघू. एंड केला तर एंडच होईल समजा, तर एंड केला पुढे बघू नका, नाहीतर पुढे बघायचं असेल तर मग मी काहीतरी झेनच.